नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तृप्ती फार्मर या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण निमगाव जाळीमध्ये एका गोठ्यावरती आलेलो आहे. तर त्या दादांची ही कारवड जी आहे ती विक्रीसाठी होती. या कारवडी संबंधित आपण संपूर्ण माहिती जी आहे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण त्यांचा परिचय जाणून घेऊया. नमस्कार दादा, तुमचा परिचय आपल्या शेतकरी बंधूंना सांगा.
नमस्कार, मी बाबासाहेब डेंगळे, मुक्काम पोस्ट निमगाव जाळी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. ही शॉर्टेड सिमेंटची आम्रपाली जातीची कारवड आहे. 6.5 महिन्याची कारवड आहे.
कारवड एकदम गरीब आहे,
कारवड एकदम ब्रँड आहे, एकदम शांत आहे, गरीब आहे, 4 सडं आहे. हे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, एकदम ॲक्टिव्ह कारवड आहे.
रंगरूप.
काळी बांडी वंडी, काही टेन्शन नाही आहे. घरगुती पाळणाराला एकदम योग्य आहे.
ठीक आहे. 6.5 महिन्याची ओपन गोठ्यामध्ये मुक्त फिरणारी कारवड आहे शेतकरी बंधूंनो.
6.5 महिन्याची,
या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही कारवड त्यांना विक्री करायची आहे. कारवड आता कंप्लीट 6-6.5 महिने पूर्ण झालेले आहे.
6.5 महिन्याची.
तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही कारवड. जर तुम्हाला ही कारवड घ्यायची इच्छा असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती सकाळी 9 ते 5 या वेळेमध्ये तुम्ही केव्हाही या दादांशी संपर्क साधू शकता. कारवड एकदम गॅरंटेड आहे. या ठिकाणी ओपन मुक्त गोठ्यामध्ये फिरणारी कारवड आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा, पूर्ण त्यांचा ओपन गोठा आहे आणि ह्या गोठ्यामध्ये ती फिरणारी कारवड आहे. तर जर तुम्ही ही कारवड घेण्यासाठी इच्छुक असाल तर नक्कीच दादांसोबत संपर्क करा. व्यवहाराला बसल्यानंतर व्यवहार त्यांनी सांगितलंय व्यवस्थित होईल म्हणून, कमी जास्त. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी गोठ्यात आल्यानंतर मला दादांचा गोठ्याचं जे नियोजन आहे ते खूप छान आवडलंय. तर चला मी तुम्हाला त्यांचा गोठा जो आहे तो संपूर्ण व्हिडिओमध्ये शॉर्टकटमध्ये फिरून दाखवणार आहे.
गाय आतमध्ये
तर इकडे तुम्ही बघू शकता हा त्यांचा पूर्ण ओपन गोठा आहे. हे बघा, या बाजूला गाई आहेत, हे पहा, आणि या बाजूला त्यांनी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. तर मी ती तुम्हाला दाखवते. गव्हाण जी आहे ती त्यांनी जागेवरती बनवून घेतलेली आहे, म्हणजे
गव्हाण नाही इथं डायरेक्ट याच्यात केलेलं आहे तयार.
हौदासारखं त्यांनी तयार केलेली टाकी. हे पहा, या ठिकाणी पाणी वगैरे येण्यासाठी इथं पाईपलाईन आहे.
हे चुना किती दिवसाला लावता तुम्ही?
दर भरणीला 4-5 7-8 दिवसातून.
म्हणजे किती दिवस झाले?
अजून किती दिवस झाले?
आऊस बांधून जवळपास वर्ष झालंय. दोनदा चुना लावलाय फक्त.
वर शेवळ तर काही दिसत नाही इथं.
तुम्ही किती दिवसाला टाकी धुता?
नाही मग 8-10 दिवसाला
8-10 दिवसाला ना?
8-10 दिवसाला टाकी धुता. आणि त्यानंतर मग चुना कधी लावता?
चुना आहे ना, चुना मी फक्त दोनदाच लावला आतापर्यंत. पण मी ना दरवेळेस पाणी भरलं का नवीन टाकीत धुवून का चुना टाकून देतो तिच्यामध्ये.
नाही, बऱ्याच जणांचं काय म्हणणं आलं का बुवा याच्यात पाणी भरलं का शवाळ होतं, शवाळ होतं.
टाकून देता फक्त.
चुना टाकायचा ना पाण्यात.
पाण्यात चुना टाकायचा का त्याला साईडनं चोळायचा आहे?
हा नाही नाही, चोळायचा नाही. चोळायचा एकदा चोळून घेतला ना वर्षभर गरज नाही पडत. पण चुना आहे ना, दर पाण्यात आपण ज्यावेळेस धुवून काढतो ना टाकी, त्यावेळेस चुना आहे ना, पावडर चुना टाकून द्यायचा फक्त एक 2-3 मुठी, म्हणजे 200-250 ग्रॅम.
हा,
तर या बाजूला त्यांनी उन्हाळ्यासाठी सावलीसाठी जागा केलेली आहे. निवारा छान केलेला आहे. इथं पण तुम्ही चारा बिरा टाकीत का?
नाही, चारा नाही टाकती, पण मग एक कारवडी जर आल्या बाहेर तर मग कारवडींसाठी.
पण मग करून ठेवली आहे. हा हा हा. हे पहा. आणि हे वरती काय आहे? उन्हाळ्यासाठी फोगर आताच लावून ठेवले का?
हा, फोगर आधीच लावलेले आहे ते.
बरं झालं, पुढचं नियोजन दादांनी आधीच केलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता. हे पहा, इथं एक छोटी टाकी काढलेली आहे,
टाकी नाही ते, हे चेंबर सांडपाण्याचा
चेंबर काढलेले. आतलं गोमूत्र वगैरे आतमध्ये ज्यावेळेस गाया चारा खायला जाते त्याचं पाणी गोमूत्र वगैरे
नाही, आत गोठा धुतला का?
गोष्टी.
बाहेर येण्यासाठी. तर इथं आता आपण आतमध्ये जाणार आहे गोठ्यात. हे पहा, आतमध्ये गोठ्यामध्ये कोबा वगैरे केलेला आहे.
आणि हा कोबा करण्याचा फायदा काय?
हे पहा,
कोबा रेषेच दाखव.
या कोब्यानी ना गाय सरकत नाही.
हा मऊ कोबा नाहीये, म्हणजे खंगार विटांचा कोबा करण्याऐवजी तुम्ही डायरेक्ट आपला याचा चांगला कोबा करून घेऊन त्याच्यामध्ये असे लाइनिंग आखलेले आहे. तर लाइनिंग पण बघा वरच्या वर आखलेले नाहीयेत, पूर्ण खाचाच्या आखलेले आहे.
या कोब्याला मॅट टाकण्याची गरज नाही. या कोब्याला आहे ना मॅट टाकण्याची गरज नाही पहिली गोष्ट.
आपण जे चेंबर बघितलं, हे बघ गोठा इथून धुतल्यानंतर गायांचं गोमित्र वगैरे धुतलेलं पाणी सगळं बाहेरच्या चेंबरमध्ये जातं. आणि चारा खाण्यासाठी ही गव्हाण पण त्यांनी जागेवरतीच बनवून घेतलेली, माझ्या मते ओतून डायरेक्ट हे करून घेतलेली ना, दोन्ही बाजूनी पडदी ओतून घेतलेली आहे.
पडदी पडदी
ह्या गव्हाणीचं अंतर किती असेल हो सर?
3 फूट रुंदी मधली मधली
3 फूट रुंदी ना. हे पहा. आणि त्या बाजूनी पण तुम्ही कोब्याचं हे करून ठेवलेलं आहे नियोजन, तिकडून कारवडी वगैरे बांधण्यासाठी खास.
तिकडं कारवडींसाठी गेलेलं आहे तिकडं.
आता आपण हे पहा या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे पहा, त्या बाजूनी हाईट जी आहे ती छोटी आहे आणि या बाजूने थोडीशी हाईट मोठी आहे. म्हणजे इकडे मोठ्या गायींसाठी सध्या एकाच बाजूनी गाई बांधताय वाटतं तुम्ही, त्या बाजूने काय अजून बांधत नाही. त्या बाजूला कुट्टी मशीन वगैरे आहे. तर असा दादांचा हा एकदम चांगला सुनियोजित असा गोठा आहे. या ठिकाणी आतमध्ये पण बघू शकता फॅन वगैरे त्यांनी लावलेला आहे गायांसाठी, तर मस्त आहे. हे पहा, या बाजूने इकडून ओपन गोठ्यामध्ये गायांना जाण्यासाठी परत गेट आहे. तर एकदम छान आणि सुनियोजित असा तुमचा गोठा आहे दादा, खूप छान आवडला आम्हाला. त्या बाजूला एक गेट आहे आणि या बाजूला एक गेट आहे. आपण जे बघितलं कारवडी इकडून पण बांधता येतील, तर कारवडी बांधल्यानंतर त्यांना इकडून ओपन गोठ्यामध्ये जाण्यासाठी हे गेट आहे. इथं एक गेट आहे पार्टेशन, कारण त्या बाजूला सगळं चाऱ्याचं नियोजन आहे दादांचं. हे पहा, इथे कुट्टी मशीन आहे, चारा आहे. ह्या बाजूला मेन आतमध्ये घराकडे इकडे गोठ्याकडे येण्याचं गेट आहे. इकडून चारा वगैरे आणला की ह्या गेटने आतमध्ये जाता येतं. या बाजूने पूर्ण पॅक आहे इथून तिकडे. यांचा ओपन गोठा आहे. इथं शेणखत वगैरे बाहेर नेण्यासाठी इथे एक गेट त्यांनी करून घेतलेला आहे. तसंच त्या कोपऱ्यामध्ये एक गेट आहे, जेणेकरून शेणखत वगैरे त्या बाजूने त्यांना ट्रॅक्टर वगैरे घालून बाहेर काढता येईल. या बाजूने चारा वगैरे घेऊन आल्यानंतर हे पहा इथे चारा पडतो, कारण या ठिकाणी कुट्टी मशीन आहे. इथं कुट्टी वगैरे केली की इकडून जनावरांना चारा टाकायचा ह्या गव्हाणीमध्ये. अशा प्रकारे त्या बाजूने सगळ्या गाई कारवडी सध्या एकाच बाजूने ते बांधतायत आणि चारा खाल्ल्यानंतर त्या गेटनी गाया ओपन गोठ्यामध्ये बाहेर जातात पाणी वगैरे पिण्यासाठी. तर एकदम छान असा सुनियोजित असा दादांचा गोठा आहे. दादा, तुमचा गोठा बघून खरंच खूप छान वाटलं नियोजन. धन्यवाद.
धन्यवाद.
तर शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला कारवड घ्यायची असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती सकाळी 9 ते 5 या वेळेमध्ये नक्की संपर्क करा. तसंच हा जो ओपन गोठा आहे तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जो आहे तो जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.